आणि यानंतर बातमी लातूर शहरात नाही. औसा शहराजवळ विजेच्या खांबावर काम करण्यासाठी गेलेल्या खासगी कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. काशीनाथ स्वामी असं या इसमाचं नाव असून काम करत असताना अचानक विद्युत प्रवाह सुरू झाल्यामुळे काशीनाथला झटका बसल्याचं कळतंय. यामध्ये धक्कादायक बाब अशी आहे की काशीनाथचा मृतदेह जवळपास पाच तास खांबावर पडून होता, पण काशीनाथ हा महावितरणचा अधिकृत कर्मचारी नसल्यामुळे अधिकाऱ्यांनी पोलिसांना कळवण्याची साधी तसदी सुद्धा घेतली नाही. अखेर गावकऱ्यांनीच हा मृतदेह खाली उतरवला. काशीनाथ हा सुधाकर गायकवाड या कर्मचाऱ्याकडे कामाला होता. प्रत्येक कामाचे काशीनाथला दीडशे रुपये मिळायचे. अपघाताच्या वेळी सुद्धा काशीनाथ खांबावर चढला होता आणि गायकवाड खाली उभे होते आणि त्याच वेळी ही दुर्घटना घडली आहे. परंतु हा महावितरणचा असंवेदनशीलपणाच म्हणावा लागेल की केवळ हा व्यक्ती महावितरणचा अधिकृत कर्मचारी नाही म्हणून कोणतीही कारवाई महावितरणनं केली नाही. आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. लातूरहून आपले प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर आपल्यासोबत आहेत. निशांत, खरं तर अत्यंत म्हणजे धक्कादायक असा हा प्रसंग म्हणावा लागेल. सध्याची ताजी माहिती काय मिळते आणि काशीनाथच्या कुटुंबियांचं काय म्हणणं आहे घडलेल्या प्रकारावर?
खरीच अत्यंत विदारक अशी ही घटना आहे. काल काशीनाथ स्वामी जो पस्तीस वर्षाचा गुळखेडाचा युवक आहे तो झिरो लाईनमन म्हणून काम करायचा. गायकवाड नावाचे MSEB चे जे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर तो मुक्तेश्वर मंदिराकडे कामाला गेला होता. तिथे तो ज्यावेळेस पोलवर चढला त्यावेळेस त्याला विजेचा जोरदार धक्का बसला आणि तो त्याच ठिकाणी मृत झाला होता. चार तास तो त्या खांब्यावर तसाच लटकलेला अवस्थेत होता. एकूणच ही परिस्थिती इतकी विदारक होती. त्यानंतर MSEB ने तक्रारही केली नाही आणि पोलिसही घटनास्थळी पोहोचले नाहीत. अक्षरशः पाच तासानंतर मृतदेह खाली काढण्यात आला. आता त्याचे नातेवाईक आणि ग्रामस्थ असं म्हणतायत की तो मागच्या कितीतरी वर्षापासून हे काम करतोय आणि त्याचा जर या घटनेमध्ये जर त्याचा जीव गेला असेल तर त्याच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळायला हवी. एकूणच महाराष्ट्रामध्ये अनेक लाईनमन असे आहेत की जे आपलं काम झिरो लाईनमनवर देऊन काम करतात. हे झिरो लाईनमन प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. गावकऱ्यांना मदत करणारे, लाईनमनना मदत करणारे हे जे कामगार आहेत ते दीडशे रुपये, दोनशे रुपये किंवा तीनशे रुपये रोजानंही काम करतात. आणि यामध्ये अनेक झिरो लाईनमन असे आहेत की ज्यांना आपलं प्राण गमवावा लागलेला आहे, मात्र ते MSEB चे अधिकृत कर्मचारी नसल्या कारणानं त्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळत नाही. या सर्व परिस्थितीचा पाहता MSEB चा एकूणच भोंगळ कारभार आपल्या समोर येतोय. MSEB चे अनेक कर्मचारी आहेत जे खांब्यावर चढूच शकत नाहीयेत, ते या झिरो लाईनमनचा वापर करून आपलं काम करतात. या सगळ्या परिस्थितीकडे पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की असे रोजंदारीवर काम करणारे अनेक लोक कसलीही सुरक्षेची काळजी न घेता या खांब्यावर चढतात, विजेचं काम करतात आणि त्यातच अनेक जणांचा बळीही जातो.